आदिवासी क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध. महाराष्ट्र शासन आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. राज्यातील 9.5% लोकसंख्या आदिवासी समाजाची आहे, तर देशातील एकूण आदिवासी लोकसंख्येच्या 10% जनता महाराष्ट्रात राहते. त्यामुळे आदिवासी समाजाच्या विकासासाठी शासन विशेष प्रयत्न करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय की CSR निधी केवळ महानगरांमध्ये खर्च न होता आदिवासी भागातील समतोल विकासासाठी वापरण्यात यावा. या उद्देशानं आदिवासी विकास विभाग आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम अंतर्गत अर्थात UNDP यांच्या संयुक्त विद्यमानं सह्याद्री अतिथीगृह इथं विशेष परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे आयुक्त राजेंद्र भारूड तसेच अनेक उद्योग प्रतिनिधी उपस्थित होते. परिषदेच्या माध्यमातून CSR for change या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यामुळे कॉर्पोरेट सामाजिक दायित्व निधीचा उपयोग आदिवासी समाजाच्या शिक्षण, आरोग्य आणि पोषणासाठी केला जाणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, आदिवासी समाजाचा समृद्ध इतिहास आणि परंपरा आहे, मात्र ते विकासाच्या प्रवाहात मागे राहिले. त्यांना योग्य संधी देण्यासाठी शासनानं अनेक योजना राबवल्या असून त्यामुळे त्यांच्या जीवनात नवी उमेद निर्माण होतीये. आदिवासी समाजाच्या विकासासाठी शासनानं उचललेलं हे ठोस पाऊल शिक्षण, आरोग्य आणि समतोल विकासाच्या दिशेनं एक नवा प्रवास.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.